सूत्र दोनशे अठरा. भावस्य भावकः कश्चिन्न किंचित भावको परः उभयाभावकः कश्चिद्देवमेव निराकुलः. काही जण भावरूप असल्याचं मानतात, काही जण काहीच नाही असं मानणारे आहेत. तसंच काही जण दोन्ही मतं मानणारे आणि काही जण दोन्ही मतं नाकारणारे आहेत आणि तेच स्वस्थ शांत चित्ताचे आहेत. नाथ सांगतात, परम ईश्वराच्या अस्तित्वाबद्दल समाजात दोन अगदी ध्रुव मतं आढळून येतात. इथे ध्रुव हा शब्दप्रयोग विशेष अर्थानं केला आहे. ध्रुव म्हणजे टोक आणि ध्रुव म्हणजे अढळ, इथे आग्रही. परम ईश्वर आहे आणि परम ईश्वर नाही ही ती दोन ध्रुव मतं होय. दोन्ही पक्ष आपलं म्हणणं, आपलं मत मांडण्यासाठी, त्याचं समर्थन करण्यासाठी मोठ्या हिरिरीनं पुढे येत असतात. बहुतांश वेळेस हा केवळ अहमनिर्मित खेळ, खरं तर दुरंगी सामना असतो, कारण त्यांचा मूळ आधार केवळ तर्क असतो. ज्याची मतं मांडणी मुद्देसूद, वक्तृत्व प्रभावी तो जिंकतो. परंतु परमईश्वरी शक्ती आणि ती सत्ता तुमच्या शाब्दिक बाणांच्या कुंपणात अडकणारी, सीमित होणारी नाही. मुळात तिच्या ह्या सर्व आणि सर्वत्र व्यापकत्वाचं भानच दोन्ही पक्षांना आणि त्यांच्या वाचाळ पंडित कार्यकर्त्यांना नसते असं म्हटलं पाहिजे. कारण परमशक्तीचं अस्तित्व हा वाणीचा नव्हे तर परावाणीचा, चर्चेचा नव्हे तर अनुभूतीचा विषय आहे. परमशक्ती ईश्वर नाही असं म्हणणारे केवळ मताचा नकाराधिकार वापरण्याबाबत आग्रही दिसतात, परंतु जिवंत आणि मृत माणसाच्या शरीरात शरीरशास्त्रीयदृष्ट्या काहीही फरक नसताना एक जिवंत सजीव का, दुसरं मृत निर्जीव का, ह्याचं त्यांच्याकडे उत्तर आहे का?
माणसाचं शरीर चालवणारी शक्ती कुठे आहे? ती कोण निर्माण करतो? ती कुठून येते? ती असते म्हणजे काय आणि ती नसते म्हणजे काय? ह्या आणि अशा अनेकविध प्रश्नांच्या, तर्कवितर्कांच्या, शंका कुशंकांच्या जाळ्यात माणूस अडकून पडतो. हे जाळं शरीर आणि शारीरिक अस्तित्व ह्या धाग्यांनी विणलेलं आहे. म्हणूनच अज्ञानी माणूस त्यातच रमतो. शरीर आणि बुद्धी आणि त्यांचं चालक मन, त्यांचे व्यापार आणि व्यवहार यांची गणितं मांडत आणि सोडवत बसतो. ह्या खेळात तो त्यामागील शक्तीला विसरतो. जो ह्या परम आत्मशक्तीला जाणतो त्याला त्याची चर्चा करण्याची, तिला शब्दरूप देण्याची गरज भासत नाही. कारण ही परम आत्मशक्ती ही अभिव्यक्तीचा नव्हे तर अनुभूतीचा विषय आहे. मधाच्या गोडीचं कितीही वर्णन करून सांगितलं तरी तिच्या आस्वादाची गोडी चाखता येईल का? त्यासाठी प्रत्यक्ष मध चाखायलाच हवा. तो न चाखताच मधाच्या गोडीचं अस्तित्व आहे किंवा नाही हे ठरवता येईल काय? तसं ठरवणं योग्य खरं तर शहाणपणाचं ठरेल काय? विचार करा. बरं, तुम्ही मध चाखलाच नाहीत म्हणजे तो गोड नाहीच असं होऊ शकत नाही. त्या गोडीचा तुम्ही अनुभव घेतलेला नाही म्हणून आणि म्हणजे ती गोडी अस्तित्वातच नाही हे म्हणणं म्हणजे एक ध्रुव गाठणं होय. जो गोडी अनुभवतो तो या असण्या नसण्याच्या अटीतटीत न अडकता शांतपणे गोडीचा आनंद घेतो. परम आत्मतत्वाचंही असंच आहे. त्याची अनुभूती घेणारे इतके अखंड अभेद्य आनंदात असतात की कोणतीही नकारात्मक शंका निर्माण करणारा तर्क त्यात बाधा आणू शकत नाही. ते मत आणि त्याच्या अभिव्यक्तीपेक्षा आणि ऐवजी अनुभूतीला महत्त्व देतात, तेच महत्त्व जाणतात. ती अनुभूतीच त्यांना स्थिर आणि शांत चित्त ठेवते. ही अनुभूती म्हणजेच आत्मज्ञान. त्यांना प्राप्त होणारे सदैव शांत, आनंदी आणि स्थिरचित्त असतात असं सर्वज्ञ महागुरू श्री अष्टवक्र मुनी सांगत आहेत.